काळचे सगळे रास्ते देश पुढे का गेले? त्यांनी सार्वजनिक जीवनाचं मूल्य सांभाळलं. आपल्याला नाही किंमत हो, आपल्याला नाही कळत. रस्ते नाही दिले तर यांना काही येत नाही, आणि दिले तर आपण तोडल्याशिवाय राहत नाही. कसं वागायचं? आणि आता नवीन फॅड आले, ज्याला चमकायचंय ना मीडियावाल्याला घेऊन येतो, हे निकृष्ट आहे. बरं बाबा, आपलं शिक्षण काय, आपल्याला त्यातलं कळलं काय, आपल्याला माहिती काय, आणि कशासाठी असं वागायचं? तो आमदार आहे मी, की मला कुणाशी चुकीचं वागता येत नाही, नाही तर कायदा बोट ठेवायला मला एक मिनिट लागणार नाही. तुमचा दर्जासाठीच रस्ते आणले तर आम्ही दर्जासाठी रस्ते घेऊन आलो आम्ही. मी आपल्याला सांगतो, राज्य शासनाचा एकही रस्ता खराब होणार नाही, ही माझ्या आमदारकीची जबाबदारी आहे. मी आपल्या सर्वांना सांगतो, क्वालिटी देणं. तुम्ही कशाला या गोष्टी करता? म्हणजे या गोष्टी करूही नाही. हे तर आता 4च महिने राहिले, पुढच्या 4 महिन्यात पुन्हा पावसाळा लागेल. फार मोठे किलोमीटरचे रस्ते आहेत, 03, 04, नाबाड, 25-15, 25-15ची आता सही होईल 2-3 दिवसात. काही माझी विनंती आहे आपल्याला, माझी लिस्ट आहे आपल्याकडे, सगळे छोटे छोटे रस्ते, सगळ्यांचे स्वप्न पूर्ण होत नाही. शिवभूमी आहे. हे सर्व रस्ते मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला कधी पाठीशी घालत नाही. तो जुना खेळ मी संपून टाकला कधीच. विटी दांडूचा, विटी दांडू खेळले तुम्ही सगळे, हा तो बंद केला मी तो खेळ. त्या शिवभूमीला नैतिकतेने आपण एकजुटीच्या जोरावर महाराष्ट्र राज्याचा 1 नंबरचा तालुका करण्याची शपथ घ्यायची गरज आहे. हे आपण करायला पाहिजे. मी आपल्या बरोबर आहे. या सर्व मंत्रिमंडळाने खूप चांगलं काम केलं. ते आले त्याच्या तोडवलाय म्हणत आहे, खूप निधी दिला. नाही, मी समाधानी आहे असं नाही आहे, खूप समाधानी. आमची तालुका खूप समाधानी झाला. एवढा म्हणजे 0 पासून 20 किलोमीटर, 0 पासून 40 किलोमीटर, 0 पासून 50 किलोमीटर एवढं रस्ते देणारं सरकार फक्त हे आपलं सरकार आहे. हे सुद्धा मला आपल्याला सांगितलं पाहिजे वास्तविक. नाही तर आधी कसे व्हायचे रस्ते, किती रस्ते व्हायचे? 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, 4 किलोमीटर. त्यात